नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहवाल अहवाल सालात 17,69,000 रुपये नफा. अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले. सदलगा येथील श्री बसवेश्वर विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची 15वी वार्षिक सभा बनशंकरी मंदिराच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी संघाचे संस्थापक कैलासवासी अण्णासाहेब गुंडकल्ले व श्री बसवेश्वर प्रतिमेच्या पूजनाने सभेला सुरुवात झाली. त्यानंतर अहवाल सालातील मृत्युमुखी पडलेल्या डॉक्टर्स, पोलीस कर्मचारी, पत्रकार, मयत सभासद, शहीद जवान, मुनी महाराज, साहित्यिक, विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत संघाचे संचालक सुनील तोरगल यांनी केले. यावेळी बोलताना संघाचे अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले म्हणाले की ही संस्था 15 वर्षात या भागात नावारूपाला आली आहे. या भागातील शेतकरी, व्यापारी, लघु उद्योग, सोने तारण, गृहकर्ज देऊन त्यांचे जीवनमान उंचावले आहे. सभासदांच्या मागणीनुसार व आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने रेशन दुकानाला परवाना मिळाला व रेशन दुकानदार दुकान सुरू करण्यात आले. अल्पावधीतच सालात 17,69,703 रुपये नफा झाला आहे. ही संस्था सभासदांच्या विश्वासावर रूपात आली आहे व शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. वेळेत कर्ज भरून सहकार्य करावे. अहवाल सालात सभासदांना 10% लाभांश देणार असल्याचे सांगितले व 15व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले हे होते. अहवाल वाचनात संघाचे संचालक डॉक्टर अनिल मनगुळे यांचे संस्थेबद्दल माहिती देतेवेळी म्हणाले की संघाचे एकूण सभासद 778 असून शेअर भांडवल 65,55,000 तर ठेवी 12,27,79,000 असून सभासदांना कर्ज वितरण 11,05,94,000 रुपये केले आहे. गुंतवणूक 5,40,63,000 तर यावर्षी संस्थेस एकूण नफा 17,69,000 इतका झाला आहे असे सांगितले. तर संघाचे ताळेबंद पत्रक संघाचे मुख्य कार्यवाहक सुरेश कुंभार यांनी वाचन केले. यावर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेत संचालक जयसिंग सितोळे, सुनील तोरगल, महावीर उंदगावे, अण्णासाहेब डांगे, सचिन कमते, श्रवण करंगळे, राजू माने, संचालिका आरती गुंडकल्ले, मेघा माने व सर्व सभासद कर्मचारी राजेंद्र कोगले, संजय जोग, विशाल पाटील, विवेक ढोले, नायकू कमते, संतोष कुंभार उपस्थित होते. शेवटी सूत्रसंचालन व आभार राजेंद्र कोगले यांनी केले. सदलगाहून प्रतीक कदम.
ಇದರ 15ನೇ ವಾರ್ಷಿಕ ನಿಮಿತ್ತ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿರುವ ಸಂಘದ ಸಂಚಾಲಕರು ಹಾಗೂ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು, ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮಗಳು, ಹೋದ ಸಲ ನಾ ಏನು ಜಾಸ್ತಿ ಇದರಲ್ಲಿ ಲಾಭ ಹಾನಿ ಅದೇ ಏನಿರಲಿಲ್ಲ. ಹೋದ ಸಲ ತಾವು ಮೀಟಿಂಗ್ದಾಗ ಬಂದು ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಸಲ್ಲಿಸಿರಿ, ನ್ಯಾಯಬೆಲೆ ಅಂಗಡಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂತೇಳಿ. ಅಥವಾ ನ್ಯಾಯಬೆಲೆ ಅಂಗಡಿ ನೀವು ಹೇಳಿದಂಗೆ ನಾವು ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಸಲ್ಲಿಸಿದಾಗ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಆಗಲಿ, ಆಗ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ನಮಗೆ ಸಂಘಕ್ಕೆ ನ್ಯಾಯಬೆಲೆ ಅಂಗಡಿ ಮಂಜೂರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ನಮ್ಮ ಈಗಾಗಲೇ ಮೊದಲೇನಿತ್ತು ನಮ್ದು PKPS ಅಂತ ಹೇಳಿತ್ತು. ಈ ಹೋದ ಜನರಲ್ ಮೀಟಿಂಗ್ನಿಂದ ತಾವು ಹೆಸರು ಅದನ್ನ ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ನಾರ್ಮ್ಸ್ ಪ್ರಕಾರ ಈಗ ಇದ್ರಾಗ ನಮ್ಮ ಸಂಘದಿಂದ ಯಾವ ತರ ಉದ್ಯೋಗಗಳು ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದ ಆ ಬೈಲಾದಾಗ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಾರು. ಅದ್ರಾಗ ಯಾವ ಉದ್ಯೋಗ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಂಘಕ್ಕೆ ಲಾಭ ಆಗ್ತದ, ಸಂಘ ಬೆಳವಣಿಗೆ ಆಗ್ತದ. ಈ ಥರ ನಾವು ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿದವ್ರ ಚರ್ಚಾದಾಗಿದ್ದೆವು. ಯಾವುದು ಕರೆಕ್ಟ್ ಅದ ಅದನ್ನು ಸೂಕ್ತ ಒಂದು ಉದ್ಯೋಗವನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ ತಮಗೆ ಲಾಭ ಜಾಸ್ತಿ ಸಿಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಅಷ್ಟು ನಾವು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಕೊಡೋದು ಮಾಡ್ತೇವೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಸಂಘದ ಸದಸ್ಯರು ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇರ್ತದ ವಿಶ್ವಾಸ, ಸಂಘದ ಮೇಲೆ ಇರ್ತದ ವಿಶ್ವಾಸ, ಇದನ್ನು ಕಾಪಾಡಿಕೊಂಡ ಈಗ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಸಂಘವನ್ನು ಬೆಳವಣಿಗೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.